नमस्कार, मी भगवान वानखेडे. आपण पाहताय पंढरपुरातील सर्वात पहिले YouTube news channel Pandharpur live. पंढरपूरमध्ये G B एसचे दोन पेशंट आढळल्यानंतर पंढरपूर लाईव्हनं हे वृत्त ठळकपणे प्रसिद्ध केलं होतं. यानंतर विविध नागरिकांमधून पंढरपूर लाईव्हकडे विचारणा होत होती की सदर पेशंट कुठले आहेत, अजून पेशंट वाढलेत का आणि कशा पद्धतीनं पंढरपूरची G B S पेशंटची परिस्थिती आहे. तर आता आपल्यासोबत पंढरपूरचे आमदार समाधानदादा आवताडे आहेत. त्यांनी आज पंढरपूरच्या रेस्ट हाऊसमध्ये पंढरपूरच्या उपविभागीय रुग्णालयामधील वैद्यकीय अधिकाऱ्यांशी आज त्यांनी चर्चा केली, त्यांची मिटिंगही झाली. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया कशा पद्धतीनं जी बी एसची पंढरपूरमध्ये परिस्थिती आहे ती. दादा, काय सांगाल, काय काय?
पंढरपूरमध्ये या ठिकाणी दोन जी बी एसचे पेशंट सापडलेले आहेत. दोन्ही पेशंट हे जरी तालुक्याच्या बाहेरचे असतील तरी त्या ठिकाणी इथंच त्या ठिकाणी सापडलेले आहेत. त्यामुळं पंढरपूर हे क्षेत्र लाखो लोक त्या ठिकाणी रोज ये जा करतात, लाखो भाविक त्या ठिकाणी येतात. त्यामुळं इथल्या त्यांच्या आरोग्याची काळजी घेणं हे आपलं काम आहे. आणि जी बी एसचा वाढता प्रादुर्भाव बघितलं तर या ठिकाणी आपल्याला याची काळजी घेणं हेही महत्त्वाचं आहे. याकरता सर्व आरोग्याचे अधिकारी, नगर दोन्ही नगरपालिका, महसूल खाते आणि सर्व पंचायत समिती कार्यालय, तर या सगळ्या अनुषंगानं सर्व कार्यालय या ठिकाणी कार्यरत आहात. प्रशासन या जी बी एसच्या रोगाला या ठिकाणी आटोक्यात आणण्याकरता प्रयत्नशील आहे आणि त्यासाठी सर्व यंत्रणा सज्ज आहेत. नक्कीच या ठिकाणी ज्या ज्या या रोगाचा प्रादुर्भाव मेनली पिण्याचं पाणी आणि अन्न यामुळे या रोगाचा प्रादुर्भाव वाढतोय. या सगळ्या गोष्टी वर लक्ष ठेवून त्या ठिकाणी या पाण्याच्या तपासणी असतील, अन्नाच्या तपासणी असतील करण्याचं काम या ठिकाणी प्रशासनाने चालू केलेलं आहे आणि अधिकात अधिक अजून फास्ट करून या सर्व तपासण्या करून या रोगाचा प्रादुर्भाव होऊ नये याकरता प्रशासन सज्ज आहे.
दादा, या व्यतिरिक्त वेगळा प्रश्न आहे. आपण पंढरपूरसाठी भरपूर निधी आणला, पंढरपुरातील जी बंद बगीचे त्यासाठी निधी आणला, त्या बगीच्याचं काम अजून झालेलं नाही. आणि याचसोबत पंढरपूरचे जे उपजिल्हा रुग्णालय आहे, ज्या ठिकाणी या या साथीच्या आजारावर जे उपचार चालू आहेत, या ठिकाणी पाण्याचा खूप मोठा प्रश्न आहे असं बोललं जातंय. त्याच्या संदर्भात आज आढावा बैठकीमध्ये काय चर्चा झाली का आणि त्या निधी संदर्भात दोन्ही चर्चा.
ब आजची मीटिंग ही जी बी एस प्रादुर्भाव आटोक्यात आणण्याची आज मीटिंग होती आणि जिथं कुठं जी बी एसचा प्रादुर्भाव सुरुवात जरी असेल तर त्या ठिकाणी या जी बी एसचा प्रादुर्भाव होऊ नये त्याकरता शर्थीचे प्रयत्न करण्याची आजची मीटिंग होती. इतर कुठलेही विषय या निमित्तानं झालेले नाहीत. पिण्याच्या पाण्याचे सर्व जिथं जिथं स्रोत आहेत ते सगळे तपासले. या असणाऱ्या पाईपलाईन असतील त्या चेकिंग असेल, अन्न असतील, ज्या ठिकाणी सार्वजनिक ठिकाणी अन्न वाटप असेल, अन्न रोजच्या रोज हॉटेलचे असतील, तर हे सर्व चेकिंग करण्याचं काम करण्याच्या सूचना आज या ठिकाणी प्रशासनाने दिलेल्या आहेत.
नाही, उपजिल्हा रुग्णालयामध्ये पिण्याच्या पाण्याचा एक प्रॉब्लेम आहे आणि शौचालयासाठी सुद्धा पाणी नाही अशी चर्चा आहे.
उपजिल्हा रुग्णालयाच्या बऱ्याचशा तक्रारी या ठिकाणी आत्ताच बऱ्याचशे पत्रकार माझे मित्र आणि लोकांनी सुद्धा त्या ठिकाणी उपजिल्हा रुग्णालयाचा पाढा वाचलेला आहे. त्याची सेपरेट बैठक त्या ठिकाणी उपजिल्हा रुग्णालयात या ठिकाणी घेऊ. तिथं पाण्याचे प्रश्न, स्वच्छतेचा प्रश्न किंवा तिथलेही डॉक्टरांचे काही जरी प्रश्न असतील, तिथं स्टाफ कमी पडत असेल तर या सगळ्या जिल्ह्याचे अधिकारी आपण त्या ठिकाणी बोलवून त्याची बैठक घेऊ आणि ज्या ज्या अडचणी आपल्याला कॉटेज हॉस्पिटलला येतात त्या आपण अडचणी त्या ठिकाणी दूर करू.
तर हे होते पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघाचे कर्तव्यदक्ष आमदार समाधानदादा आवताडे. त्यांनी सांगितल्याप्रमाणे जीबीएस पासून आपला बचाव करण्यासाठी, आपल्या कुटुंबाचा बचाव करण्यासाठी पिण्याचं पाणी स्वच्छ ठेवा आणि आपला परिसर स्वच्छ ठेवा. आणि याचबरोबर उपजिल्हा रुग्णालयामध्ये जी काही प्रश्न आहेत या संदर्भात आमदार समाधानदादा आवताडे हे एक वेगळी मीटिंग घेणार असंही त्यांनी सांगितलंय. पंढरपूर लाईव्हसाठी भगवान वानखेडे, पंढरपूर.